नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या AavadGanitachi या चॅनलमध्ये. आज आपण या ठिकाणी इयत्ता पाचवी जे नवोदयला बसलेले विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी नफा तोटा हे अत्यंत महत्त्वाचे प्रकरण आहे आणि ते आज आपण या ठिकाणी शिकत आहोत. आज आपण स्वाध्याय नऊ पॉईंट एक पूर्ण सोडवून देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचप्रमाणे जर चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा. तर बघूया पहिलं गणित आपल्याला काय दिलेलं आहे. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा काय सांगितलेलं आहे, एका फेरीवाल्याने डझनाला रुपये एकशे चव्वेचाळीस या दराने सफरचंद खरेदी केली, प्रत्येकी रुपये पंधरा या दराने ती विकली, त्याला किती नफा झाला असं आपल्याला विचारलेलं आहे. ठीक आहे, एक डझन म्हणजे किती झाली, बारा केळी. कितीला घेतली त्यांनी, तर रुपये एकशे चव्वेचाळीस ला. ठीक आहे, प्रत्येकी एक केळ, प्रत्येकी एक केळ असे डझनाला किती रुपये झाले, तर पंधरा गुणिले बारा झाले, बरोबर आहे. बारा पंचे साठ, सहा आले, बारा एके बारा, बारा आणि सहा अठरा, म्हणजे एकशे ऐंशी रुपये झालेले आहेत. ठीक आहे, हा होता आपला खरेदी किंमत, बरोबर आहे, आणि ही निघाली आपली विक्री किंमत. आता आपल्याला काय करायचं आहे, तर नफा काढायचा असतं, त्यावेळेला आपण काय करतो, तर विक्री किंमत किती आहे एकशे ऐंशी वजा खरेदी किंमत किती आहे एकशे चव्वेचाळीस, वजा केले तर काय आले बघा, इथं दहातनं इथं झाले दहा, इथं झाले सात, दहातनं चार गेले सहा झाले, चार सातातनं चार गेले तर किती राहतात इथं बघा तीन राहिले आणि इथं आले शून्य, म्हणजे किती आलेले छत्तीस रुपये नफा त्यांना झालेला आहे. ठीक आहे, दुसरा प्रश्न बघतोय आपण, काय सांगितलेलं आहे बघा, वीस घड्याळे दहा हजार दोनशे रुपयांना विकल्यामुळे, म्हणजेच आपली इथं विक्री किंमत आलेली आहे किती आहे बघा दहा हजार दोनशे. ठीक आहे, चार घड्याळांच्या खरेदी इतका नफा झाला. नफा किती आलेला आहे बघा, चार घड्याळ आहेत, बरोबर आहे, म्हणजे आपण काय करू चार गुणिले खरेदी किंमत. ठीक आहे, तर विक्री म्हणजेच खरेदी काय असणार आहे बघा इथं, तर एका घड्याळाची किंमत म्हणजेच काय असणार आहे आपली वीस गुणिले एका घड्याळाची किंमत म्हणून खरेदी किंवा एक घड्याळ. ठीक आहे, तर वीस गुणिले एका घड्याळाची किंमत केली तर आपल्याला काय मिळेल, टोटल खरेदी किंमत मिळेल, बरोबर आहे. त्यामुळे आता इथं काय होतं बघा, आता जर विक्रीचं जर सूत्र काढलं तर विक्री बरोबर काय असतं आपलं, तर नफा अधिक खरेदी असतं, बरोबर आहे. नफा किती आहे आपला बघा इथं, तर चार गुणिले ख अधिक इथं किती आले बघा वीस गुणिले ख घेतलं. ठीक आहे, तर या ठिकाणी बघा ख म्हणजे काय, एका घड्याळाची किंमत असं आपण समजलेलं आहे. आता विक्री किंमत किती आहे आपली, तर दहा हजार दोनशे, बरोबर. आता इथं बघा ज्या वेळेला समान संख्या असतात त्यावेळेला म्हणजे चार खरेदी किंमत अधिक वीस खरेदी किंमत म्हणजे एकच घड्याळ आहे ना इथं, म्हणून आपण काय घेतले चार अधिक वीस गुणिले खरेदी किंमत कशाची, एका घड्याळाची. ठीक आहे, म्हणजेच काय झाले बघा दहा हजार दोनशे भागिले वीस अधिक दोन म्हणजेच किती झाले चोवीस झाले. इथं आले आपले एका घड्याळाची किंमत, खरेदी किंमत. ओके, काय असणार आहे बघा इथं चोवीसनी भाग जर तुम्हाला डायरेक्ट घालवता येत नसेल तर एक एक छोट्या छोट्या संख्येने भाग घालवला तर चालेल. इथं बघा बे पंचे दहा, बे के बे शून्य शून्य, बे के बे, बे दोन्ही चार. ठीक आहे, परत बे सख बारा, बे दोन्ही चार, ठीक आहे, एक राहिले, बे पंचे दहा, परत एक राहिला, बे पंचे दहा आणि बे शून्य शून्य. आता सहा निघालूया, साई दोन्ही बारा, साई त्रिक अठरा, साई चौक चोवीस, एक राहिले, साई दोन्ही बारा, तीन राहिले, साई पंचे तीस, म्हणजेच किती आले बघा चारशे पंचवीस. ही काय असणार आहे आपली एका घड्याळाची खरेदी किंमत असणार आहे. जर तुम्हाला गणिताचा स्क्रीनशॉट काढून घ्यायचा असेल तर स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता किंवा व्हिडिओ पॉज करून गणितही लिहू शकता. हे होतं आपलं पर्याय क्रमांक सी. ठीक आहे, आता या ठिकाणी दुसरं गणित आपण सोडवलेलं आहे. आता जाऊया आपण तिसऱ्या गणिताकडं. त्याआधी व्हिडिओला लाईक करा आणि हाईप सुद्धा द्यायला विसरू नका. ठीक आहे, आणि कमेंट करून नक्की सांगा आपली शिकवण्याची पद्धत कशी आहे. तर मग बघूया तिसरं गणित. आता तिसऱ्या गणितामध्ये आपल्याला काय सांगितलेलं आहे बघा, तर एक माणूस, ठीक आहे, एक माणूस रुपये वीस डझनाने पेन्सिल खरेदी करतो. म्हणजेच आपल्याला इथं काय सांगितलेली आहे, खरेदी किंमत किती दिलेली आहे, रुपये वीस. ठीक आहे, त्या प्रत्येकीत रुपये दोन याप्रमाणे विकतो. आता विक्री किंमत काय असणार आहे, तर एक पेन्सिल दोन रुपयाला विकली. आता डझनानं एक डझन कितीला घेतले, वीस रुपयाला घेतलेले आहेत, बरोबर आहे. म्हणजे इथं काय करणार आहे आपण, दोन रुपयाला एक विकली म्हणजे दोन गुणिले एका डझनात किती वस्तू असतात बारा, म्हणून गुणिले बारा म्हणजे किती झाले चोवीस रुपये झाले. त्याचा नफा किती, नफा करताना आपण काय करतो, विक्री वजा खरेदी, म्हणजे चोवीस वजा वीस केलं तर उत्तर किती आलेलं आहे आपलं चार रुपये आलेलं आहे. म्हणजेच पर्याय क्रमांक डी या ठिकाणी बरोबर पर्याय आहे. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा चौथा प्रश्न आपल्याला दिलेला आहे. काय सांगितलेलं आहे बघा, एक वस्तू रुपये पाचशेला विकली आणि तोटा झाला. इथं काय झालं, आपली विक्री किंमत किती दिलेली आहे, पाचशे रुपये दिलेली आहे. ठीक आहे, जर ही वस्तू सातशे रुपयाला विकली, म्हणजे इथंच काय केली आपण सातशे रुपयाला विकलेली असं दिलेले आहे, तर तोट्याच्या तिप्पट नफा झालेला आहे. या ठिकाणी आपल्याला काय झालेलं आहे बघा, नफा तोटाच्या तिप्पट आणि इकडं तोटा, जो इथं तोटा होता त्याच्या तीन पट तोटा या ठिकाणी आहे, तेवढा नफा यांना या ठिकाणी झालेला आहे. ठीक आहे. आता खरेदी किंमत, तर त्या वस्तूची खरेदी किंमत काढा असं सांगितलेली आहे. आता त्या दोन्ही वस्तूंची खरेदी किंमत काय आहे, एकच आहे, बरोबर आहे. म्हणजेच आपण काय करू शकतो बघा, आता इथं तोटा बरोबर काय असतं, तोटा बरोबर काय असतं तर खरेदी किंमत वजा विक्री किंमत असते, बरोबर आहे. आणि इकडं नफा बरोबर काय असतं आपलं, तर विक्री किंमत वजा खरेदी किंमत असते, बरोबर आहे. आता तोटा, तोटा बरोबर खरेदी किंमत काय आहे माहिती आहे का आपल्याला, नाही माहिती, म्हणजे खरेदी वजा विक्री किती आहे इथं तर पाचशे आहे, बरोबर आहे. त्याच पद्धतीनं नफा म्हणजेच किती दिलेला आहे इथं तर तीन तोटा दिलेला आहे, ठीक आहे. आणि बरोबर विक्री किंमत किती आहे आपली, विक्री किंमत बघा इथं सातशे रुपये आहे, बरोबर आहे, वजा खरेदी किंमत, ठीक आहे. आता या ठिकाणी बघा तोटा, तोटा लिहिले त्या, त्या ठिकाणी आपण काय करू शकतो, ही किंमत या ठिकाणी टाकू शकतो. म्हणजेच इथं काय झाले बघा, तीन कंसात खरेदी वजा पाचशे बरोबर इथं काय असणार आहे सातशे वजा खरेदी. आता पहिल्यांदा कंसात गुणून घेऊया, म्हणजेच काय झाले बघा, तीन खरेदी वजा पाच त्रिक पंधरा आणि शून्य शून्य बरोबर सातशे वजा खरेदी. आता एक गोष्ट लक्षात घ्या, ज्या वेळेला बरोबर चिन्हाच्या साईडला इकडं वजाचं चिन्ह असेल ते इकडं गेल्यानंतर काय होतं, धन होतं, म्हणजेच तीन खरेदी अधिक खरेदी बरोबर, हे अधिक होतं इकडे गेल्यानंतर काय वजा होतं, इकडे गेल्यानंतर काय झाले अधिक झाले, म्हणजे पंधराशे अधिक सातशे आले. इथं काहीच नसतं त्यावेळेला एक घेतो आपण, लक्षात घ्या, तीन आणि एक चार खरेदी बरोबर, इथं बघा सात आणि पाच बारा म्हणजे बावीसशे आलेलं आहे. आता हे जे चार गुणाकारात होते तिकडे गेल्यानंतर भागाकारात जातील, म्हणून खरेदी किंमत बरोबर बावीसशे भागिले चार, चारा पंचे वीस, दोन राहिले, चारा पंचे वीस आणि चार शून्य शून्य म्हणजे पाचशे पन्नास रुपये काय असणार आहे, खरेदी असणार आहे. ठीक आहे, गणित थोडी मोठी आहेत पण सोपी आहेत. ठीक आहे, आपलं उत्तर काय आलेलं आहे बघा, पाचशे पन्नास हे उत्तर आलेलं आहे. त्यामुळं पर्याय क्रमांक बी या ठिकाणी काय आहे, बरोबर पर्याय आहे.
पाचवा जो प्रश्न आहे तो तुम्ही स्वतः होमवर्कसाठी घ्यायचा आहे. आपण आता सहाव्या प्रश्नाकडे जाऊया. सहाव्या प्रश्नामध्ये काय सांगितलंय बघा, ते बघूया. पण जर तुम्हाला पाचवा प्रश्न सोडवता नाही आला तर नक्की कमेंट करा, आपण परतच्या वेळेला तो प्रश्न सोडवून देऊयात. ठीक आहे, सहावा प्रश्न बघा. रहीमने साडेपासष्ट हजाराला, साडेपासष्ट म्हणजे बघा पासष्ट हजार पाचशे रुपयाला घेतलेली गाडी, म्हणजे ही काय झाली आपली खरेदी झाली, बरोबर आहे. सव्वा अकरा हजार रुपये तोट्याने विकली, म्हणजे तोटा पण दिलेला आहे. काय दिलेला आहे बघा, सव्वा अकरा म्हणजेच किती झाले अकरा हजार दोनशे पन्नास. ठीक आहे, विक टाकली तर त्याने गाडी किती रुपयांना विकली असं आपल्याला विचारलेलं आहे. आता तोटा झालेला आहे आणि विक्री किंमत काढायची आहे, म्हणजेच आपल्याला काय करायचं आहे तर या दोघांची काय करायला लागेल आपल्याला वजाबाकी करायला लागेल, बरोबर आहे. इथं आले शून्य, इथं झाले दहा, दहातनं पाच गेले पाच, इथं झाले चार, चारातनं दोन गेले किती राहिले दोन राहिले, पाचातनं एक गेले चार, सहातनं एक गेले पाच राहिले, म्हणजे चोपन्न हजार दोनशे पन्नास, म्हणजेच पर्याय क्रमांक सी या ठिकाणी आलेला. ठीक आहे, आता शेवटचा प्रश्न, एका वस्तूची विक्री किंमत तिच्या खरेदी किमतीच्या दुप्पट आहे तर नफा किती असं आपल्याला विचारलेलं आहे. की एवढा इंटरेस्टिंग प्रश्न आहे बघा. काय सांगितलेलं आहे, एका वस्तूची विक्री किंमत तिच्या खरेदी किमतीच्या दुप्पट आहे. जर आता इथं दहा रुपये घेतले तर इथं किती आहेत वीस रुपये आहेत, बरोबर आहे. तर नफा किती, म्हणजे आता वीस वजा दहा केले तर किती मिळणार आहेत आपल्याला दहा, म्हणजे परत आपल्याला काय मिळाली खरेदी किंमतच मिळाली, बरोबर आहे. म्हणजे विक्री किमती एवढा असणार आहे का नाही, खरेदी किमतीच्या दुप्पट असणार आहे का नाही, खरेदी किमतीच्या निम्मा असणार आहे का नाही, तर खरेदी किमती इतकाच असणार आहे, म्हणून पर्याय क्रमांक डी बरोबर आहे. या ठिकाणी आपला हा स्वाध्याय नऊ पॉईंट एक संपतो. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि त्याचप्रमाणे जर चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करून हाईप करायला विसरू नका. धन्यवाद.